गाई काय करते? शिला ह्याला काय ग? खा कशाला बाहेर काढते?
ते पडणार हा. तिला राग येतो बघ गाईला.
गाईला राग येतो बघ. कोणी बाहेर घालवलं गाई?
कोणाला?
ह्याला का का हो का?
त्याला थंडी वाजते ना, म्हणून त्याला बाजूला ठेवलंय. काय ग हम्मू, हम्मुडी.
मनी.
कसं झालं?
<laughs>
तुझा जोर देऊ नको त्याच्यावर.
तुझे जोर देऊ नको.
ते कुडकुड कुडकुडे होत.
हा. हो, मग थंडी
विचार तिला थंडी वाजते का विचार.
थंडी वाजते.
त्याच्या पाय पाय लागतो.
विचार थंडी वाजते का विचार तिला.
थंडी वाजते.
लावतो लाव, काय नाही करत. जरा शेंगा लावणार, बाकी काय काय.
तू अशी लांबून बघ वाघ, मी बाग लांबून.
तिथे बस म्हणजे फोटो येणार. हा, उठला उठला उठला, लांब राहा. कशाला उठतो तू? झपतोय. उठा. हा. येतोय.
करतेस. मी पहिलंच बघितलं असं वासरू झालेलं.
हं. थंडी लागते.
हा कलर कोणता होणार?
हा?
कलर
हा पांढरा करडा, ग्रे कलर.
Grey colour.
ह्याचे वासर घाल. ते पांढरं कापड घाल.
पांढरं कापड घेते.
घाल. होय तसं, हा. तिकडे कुठे मान पळतो आपण, सरळ घालू.
<laughs>
थांब जरा. हम्म. थांब्या जरा. हा, ते कापतोस काय रे? थर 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 थर. असे ठेव पाय.
बेडे वेतास चल. काय उद्या कानात वारा गेला की बघ, दोघा माणसाला आवरायचा नाही तो.
हो.
धुंडक धुंडूक उड्या मारत राहील.
हा, उपयोग काय त्याचा?
असून दे तो. उपयोग काय?
हे तुझा उपयोग काय? जोताला बांधणार उद्या, तुला जोताला बांधणार.
त्याला गजाली सांगतोय.
हो.
बोल त्याच्याबरोबर.
हो, परवा नरसोबाच्या वाडीत गेलो, ते डायरेक्ट घातली मिठी त्याला वासराला. हो, गिर गायचा एवढासा पाडा होता, ते बाहेर बांधलेला होता. गेलं जाऊन.
हे गाईचं पिल्लू माझ्या वाघिणीने पहिलंच बघितलं असेल आणि ही माझ्यासाठी एक आठवण म्हणून नक्की मी जपण्याचा प्रयत्न केला या व्हिडिओच्या माध्यमातून. कारण जेव्हा ती मोठी होईल तेव्हा मला हाच व्हिडिओ तिला दाखवता येईल. कदाचित ते गाईचं वासरू मोठं झालेलं असेल आणि माझी वाघिणी पण, पण तेव्हा तिला जो क्षण होता तो मी ह्या व्हिडिओ माध्यमातून दाखवू शकेन. असेच प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही काही क्षण असतात, ते तुम्ही पण नक्की कॅप्चर करून ठेवा. म्हणजे जेव्हा आपण एकांतात असू तेव्हा तोच आपल्याला व्हिडिओ एक आनंद देऊन जातो. असेच माझे व्हिडिओ नवनवीन बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद YT family.
सरळ शिंगे त्यांनी
तुम्ही एका बैलाची बैलगाडी करा मस्त.
मारत नाही अजिबात.